हा बाई, मी तुमच्या घरी आली की नाही तर यांच्या संग आली बापा मी. हं, मला हे वाटते हं, एका हाताचे दोन हात झाले तर कायले बाबा वांदा पाडता म्हटलं. हं, काही सुनीले सहन करावं लागते, चार गोष्टी सुनवाईला ऐकाच लागतात, समजदारीची गोष्ट दाखवा लागते सुनीलेच. घर प्रपंच चालीन कसा मग, चालीन कसा? गावकरना बाई, पोरीला डोक्यात घेऊ नका माय. हा हा मग माई पोरगी मोलकरीण आहे तुमच्या घरी. हं? यांच्या घरी मोलकरीण म्हणून काम केलं तर चांगलं आहे. हं? नंदाचं करा, सासूचं करा, सासऱ्याचं करा. हं, चला सासू सासऱ्याचं केलं तर केलं. हे पण नंदा बी हं, बिना लग्नाची ननद आहे म्हणते. आली कॉलेज येऊन तर बॅग टाकून देते. हं, बॅगा उचल्या तिच्या, हं, तिच्या होळण्या उचल्या, तिचे ड्रेस उचल्या, हं, असं कपडे धुत नाही म्हणते, उरावर टाकून देते. माई पोरगी काय तुमच्या घरात मोलकरीण आहे का? मोलकरीण आहे का? हं? बिमार पडलं तर पाहत ना म्हणते, काही नाही, हातभार लावत ना कामाले.
अरे बापा मामीजी, हं, तुम्ही तुम्ही मला बोलायला बोलावलं ना, मी येणार नव्हतो तुमच्या घरात नाही. हा, तुमच्या घरात येणारा उद्देश काहीच नव्हता म्हटलं माया. हा, तुम्ही बोलावलं मला, शांततेनं बोला, शांतता ठेवा. हा, असं चिल्लावून हल्लावून बोलू नका माझ्या संग. हा, काय म्हणता तुम्ही? म्हणता काय तुम्ही की तुमच्या पैसे दुखलं सुकलं तर आम्ही करायला पाहिजे, मा मायनं करायला पाहिजे. हा, मा मायच्या होते का म्हटलं, होते का आता या वयात मी तरी माय माय सामान आणून देणं, हे करणं, ते करणं, हा, सर्व करते, सर्व करते माय माय तिला मदत. हिला का बाहेर पाठवतो का आम्ही? का कामाला पाठवतो का राशन आणायला पाठवतो? घरातलंच आहे ना करणं. हा, एक पोरगी आहे फक्त, ननद आहे, सासू सासरे, मी, हा, एक देर आहे, अजून कोण आहे घरात नाही? का लय खटला आहे का? का बा खटल्याचं करून वावरात पाठवतो हिला आम्ही? बायांच्या मागं तर पाठवत नाही. हा, माय जे होत नाही म्हटलं तरी बायांच्या मागं मागं जाते म्हटलं. हा, कोणी तरी गेली का विचारा का हो रूपाले गेली का काही तू? गेली का काही? गेली बायांच्या मागं गेली काही तरी तू वावरत नाही?
बाई बाई बाई, बरोबर बोलायला माय. हां, कोयलची काकू, शांता काकू आल्या माय. हां, बरोबर बोलायला बाई, काही चुकीचं नाही बोलायला म्हटलं. हां, सुनीलच घर संसार घेऊन चालायला लागते बाई ना. हां, क- आपला परिवार केवढाही मोठा असो, आपल्या घेऊन चालाच लागते ना. भावाच्या घरी येऊन काय आहे का? भावाच्या घरी येऊन काही नसते व माय. चार दिवसाची चांदणी मग काली काली रात आहे. माय बापाले आता जोर येते म्हटलं पोरीले घेऊन जायचा. आमची पोरगी, आमची पोरगी, आमची पोरगी करतात मोठे. घरी गेले ना तिलाच नसनस करतात मग. हां, नवऱ्याच्या घरी तर टिकली नाही, नवऱ्याची तर झाली नाही, आमची काय होईन? हां, अशा गोष्टी आहेत हो माय. हं, भाऊ भावजाया तिथं आग लावून देतात, इच्छा सुना पाहून देतात. एका नंद पायी किती धिंगाणा आहे बाई जीवाचा. काय करावं बाई ना, काय करावं? हां, हे सगळं मायची गलती आहे हो माय. मायच असते फर्रास सर्वात मोठी, पोरीची माय सर्वात फर्रास. हं, हेच शिकवते पोरीले, हे नको करू बाई आणि ते नको करू बाई, कोणाचं करू नको, ह्याचं करू नको ना त्याचं करू नको. हे पोरीले शिकवतात ढोंगरे असे. अन पोरी काय ऐकत नाहीत मग. माय बापानं सप्पा सप्पा म्हणायला पाहिजे बाई ना. हं, अय माय लगन दिलं करून दिय का मागं लागून नाही गेली तू कोणाच्या, तिथंच संसार कर, तिथंच राय, काही होय तुझ्या जीवाचं तिकडं. हां, जर जास्त झालं तर आम्ही तर हाऊस मग त्या मागं. हां, तिथंच राह, तिथंच संसार कर. लग्न झालं ना तुझ्या आता का बार बार का लग्न होतात का? हां, आपला संसार आपल्याला टिकावं लागते. असं दटून जर सांगितलं ना मायबापांना तर पोरी शिद्या होतात. पण नाही बापा, हां, त्याला लय ओटा माय घरी घेऊन जायचा. किती दिवस वागवतात, दोन महिने शिदे वागवतात, मग काय डांगानांग डांगानांग दुसरं लग्न तयारी मग. हां, दुसरं कसं निघेन कसं नाही तर पहिलाच संसार बाई ना सुरळीत चालू द्यावा माय, पहिलं पहिलं असते.
आता एवढी अकलवाली घास हिनं खाल्ली असती ना ह्या रुपाली ना, तर जीवाची तमाशी नसते बाई. हां दोन तीन महिने सहा महिने राहिली बाई नवऱ्याच्या घरी चांगली, आली उरावर आमच्या इथं आली ना, हिचा पाय सोडत नाही बाई ना. आणि तिले म्हटलं या घराच्या बाहेर पाय टाकायची इच्छाच होत नाही तिला, वाटते इथंच राहा म्या इथंच राहा. मग काही लग्न भावजा आणला काय मी पोरीची पूजा करते घरीच बसून. आता माय हे सगळे मार बिंगलू राहिले, मायाच बोलत्या सांगू राहिले, हे मायाच बोलत्या सांगू राहिले. हा बापा मी बिमार असते तरी मला कामं करायला लावतात हे विचार ना मा विचार पाहुणेले एक खेप विचारत नाही मला म्हटलं. आणि माझी सासू काय काम नाही बाई ना, माझी सासू काय काम नाही, लय फरास आहे माझी सासू बी. का बा बाई, का हो बाई, पावा बाई, हा इले लाज आहे का थोडीशी तुमच्यासमोर मला म्हणून राहिली फर्रास आहे म्हणून. हा, सांगा बरं तोंडाला काही आड आहे का पोरीच्या? हा पोरीच्या तोंडाला आड आहे का? तरी मी काही म्हणत नाही हो माय, तरी काही म्हणत नाही म्हटलं, तोंडाला तोंड देते माया म्हटलं. असं वाटते चला बापा पोराचा संसार आहे चालू द्या. हा एक लेकरू आहे हे आहे ते आहे, मी करत नाही हो बाई, हा, काही मात्रा करत नाही बाई ना, जेवढं माया होते ना माय तेवढं सगळं करतो हो माय मी, आणि तिला मदत करतो. विचारा तुमच्या पोरीले विचारा माय, माय पोरगी कॉलेजला गेली काय तिकडून आली की सगळे भांडे घासते म्हटलं. हा काही काहीच म्हटलं पेपर गिपर असले तर कामं करत नाही. आता बाई ना हा चार आठ दिवस येईल माई पोरगी, तिचंही लग्न होऊन जाईल, तेही चालेल जाईल फोरकानी. हा मग काही आहे का, मग काही आहे का म्हटलं, छोटासा परिवार आहे आमचा आणि त्याच्यात ती बेस नखरे बाई, हा नखरे असे सासू संग असा व्यवहार करणं, हा फुगून फुगून राहणं. आणि तुम्ही सांगा आता काय गलती आहे आमची? हा काहीच आम्ही दुःख देत नाही इले, काही दुःख देत नाही बापा. हो हो मला काय नाना प्रकारचे बोलते बाई माझी सासू बोलणे. हा म्हणते नाटकं करू राहिली नाटकं करू राहिली. हा नवरा काय कम नाही म्हटलं बापा. हा सगळं धिंगाणा आहे माया यांच्या पायी, धिंगाणा आहे सासू सासरा पायी, धिंगाणा आहे माझ्या संसाराचा. हा, म- म- पुरा धिंगाणा आहे माया. हा, मा- सुनीचं फक्त तोंड दिसते बापा. हा, सुनीले चिमटे घेतात ते कोणाला दिसत नाही बापा. हा, चिमटे घेतात मले. हा, चिमटा घेतला की मी चिल्लावतो मग. हा, म- म- बाबा बाबा केला हा, की माय तोंड दिसते, हा, तोंड दिसते माया, मग बोलते बोलते बोलते. वा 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 खोटी नको बोलू हो माय, भरून द्या लागते हो बहिणा, भरून द्या लागते. हं सासूला अत्याचार केला तर भरून द्या लागते बरं म्हटलं. सुनीले बी असं काही जरुरी नाही आहे म्हटलं हा की सासवाच अत्याचार करतात सुनावर, काय काही सुना बी करतात हो माय. हा सुना बी एकळपणा करतात हो माय. सासू सुनीनं एकदम चांगलं राहा बाई मैत्रीणसारखं. हां म्हणजे असं समजायला पाहिजे. आता हे जे तुझी आई संग किती चांगलं आहे तर तू हा दोघी मायलेकीची किती पट्टे बाई ना, इथं आले की खुश राहतं, तिथं आले की टोंग फुगतं. थोडंसं काही म्हटलं काही झालं, आता आम्हाला माहीत नाही का बाई, आता आम्ही शेजारी ना आहोत या, त्या घरी येत नाही का, पाहत नाही का, बोलची शेजारी संग धड नाही बोलत बाई तू. हां आणि बोलली बी इकडं तिकडं चुगल्या करतो. हां आम्हाला त्या बाईला माहीत पडत नाहीत का, सांगत नाहीत का लोक? हां तुमची सून अशी म्हणे, तुमची सून म्हणे, हा, सगळं सांगतात बाई लोक. पण ती सासू काही शब्द बोलत नाही माहिती तुले, हा शब्दाने बोलली नाही काही. हां आता आम्ही हाव ना बाई, आता आमचं काही हे काही आम्ही सगळे लागत नाही, हे काही आमची सगळी लागत नाही, फक्त शेजार धर्म आहे बाई आमचा. हां आता पण चांगले निष्ठा आहे त्यांच्या संग आमचे, तर आली मी हां मध्यस्थी करायला. आता मध्यस्थी करायला आलेलो हो बाई ना आम्ही. हां आता तुम्ही अशा बोलू राहिला इथं येऊन काही शोभते काय? तुमची पोरगी आता एवढं तोंड करते, तर तुम्ही कव करना बाई, ध्यानात घ्या गोष्टी, ध्यानात घ्या गोष्टी. तुमची पोरगी इथे एवढं तोंड करते तर घरी किती करत असेल बाई ना? हां तुम्ही सांगा. हा दोन शब्द पोरीला समजून सांगितले ना काही खराब होत नाही. हां पोरीच्या सुखी संसार आग लावू नका तुम्ही. हां मी सांगतो बरं तुम्हाला, तुमच्या पोरीला काही त्रास नाही माय. हा मनाचा त्रास घेऊन घेऊन राहिली. आता सोनवारीला कामं नाही करावं लागतील बाई ना, तर सासू ननद कामं करीन का म्हटलं? हां ननदला बिना लग्नाची आहे माय, कॉलेज पडू राहिली, तिच्यावर काही बोल आहे का? तिच्यावर बोल नाही आहे बाई ना कोणाचा. हां तिला जेवढं करायचं तेवढं करते, जशी आपली पोरगी तशी ननदले समजा. हां आज ना उद्या लग्न करून चालली गेली गेली बिचारी, मग मग काय पाहुणीन बनून येते. हां तुमच्या घरी कशी तुमची पोरगी येते तशी पाहुणीन बनून येईल माय ननद. पहिले तर ह्या शांताबाईचा पत्ता कट करतो. हा शांताबाई तुम्ही बोललो काय? हा तुम्ही बोलू नका, तुम्ही जाई पाहिलं जाई मधा मधात चबर चबर करता म्हटलं. आमच्या घराची फॅमिली मॅटर आहे, तुम्ही कोण आहे बोलणार आहे? हा तुम्ही काय मधा मधात चबर चबर करू नका बाई. हा माझ्या नवरा बोलायला ना, माझी सासू बोलायली ना, तुमचं काही काम नाही आहे. हा आई जी शांताबाई म्हटलं मधा मधात करते म्हटलं, जाई पाहिलं तरी हा मला उलचक बोललं ना तर येते त्यात ती. हा, मीठ टाकायला तेल टाकायला म्हटलं भांडत ती. आई शांताबाई का काम नाही म्हटलं, स्वतःच्या घरचं पाहा आप लोकांना, हा दुसऱ्याच्या घराचं नाही पाहा म्हटलं. हा आपल्या घरातला अंधार पहिले दूर करा, उजाळा करा घरात नाही आपल्या, मग दुसऱ्या घरात नाही अंधार पाहायला जावा. समजलं की नाही? माझ्या मधात तुम्ही बोलला का शांताबाई? हा तुमचं नाही पाय पटत नाही, बिलकुल बोलला का तुम्ही माझ्या मधात नाही? आता बापा मी काय बोलली हो मायाशी, काय बोलली अशी? हा जे चांगलं आहे ते सांगितलं बाई ना. हे पा बापा, तिरेत माणसाने बोलू नाही शांताबाई. हा तुमची हुशारी तुमच्याजवळ ठेवत जा बापा. हा तिरेत माणसानं मदत काही बोलू नाही बापा. हा हा पारिवारिक मामला चालू आहे ना, तुम्हाला काही बोलायचा अधिकार नाही आहे. हा हा चुकीचं बोलू राहिली हो गावकर ना, चुकीचं बोलू राहिली. हां अरे बापा, जे घरात जेव्हा गोष्ट असते तर ते घरापुरती सीमित असते. तुमचा कल्ला हल्ला जर घराच्या बाहेर चालला तर लोक ऐकतील का तुमच्या घराने म्हटलं? हां समाजाचे लोक हिस्सा आहे, हां बोलायचा अधिकार आहे समाजाला बी. हां म्हटलं तुम्ही एवढे भांडणच करू राहिले भांडणच करू राहिले. हां आता त्या बाईले त्या बाई सांगू राहिली, हा आता खोटी बोलले का एवढी वयस्कर बाई? हां हे रुपालीचा व्यवहार खराब असेल ना बहिणा सासू संग, आता माय संग एवढी गुडूगुडू राहते. हां मा असं करू मा तसं करू, तसंच बहिणा आपल्या सासू संग राहिलं. हा दोघी जणी हा पोरगी माय बनून जर राहिल्या तर कायले किटकिटीन कायले भांडणं होता तो माय. हा कायले आपल्या मायबापाला घरी यायला लागते? आपल्या मायबापाला कसं पाहता? आपल्या मायबापाची कशी गोडी आहे? आपल्या मायबापाला नवरा बोलला किती लागते? हा, लागते की नाही? आणि सासू सासऱ्याला कोणी बोललं तर उलचं पाणी येत नाही तुम्हाला. अरे बापा, जिंदगी मायबापाच्या घरी काढणं नाही आहे, सासू सासऱ्याच्या घरी काढणं आहे. हा अरे सासू कशी वागो, आता सासूचा स्वभाव आहे बाई तसा, हा थोडा वागतात सासू तेड्या, मला थोडंसं तेडं वागलं पण आपण सिद्ध वागलं ना तर सासूलाही पश्चाताप झाला पाहिजे. का हो माय मी किती गलत हाव, किती गलत हाव मी, मायसून मायसून किती चांगली राहते, हां मायसून किती चांगली राहते. मा अरे फोनावर गोष्टी करतात माय संग, मा असं ती तब्येत कशी आहे, ती तब्येत अशी आहे का, ती तब्येत तशी आहे का, मा अरे बोलता सुना. हां आणि सासू सासऱ्याचं उलचक दुखलं ते विचारत नाहीत, मग त्यांच्या मनात येत नसेल का? हां मग ते बी दुर्व्यवहार करतात, त्या काऊन नाही करतील मग? त्यांचं तर बरोबरच आहे ना बाई ना. हां आपल्या सारखी गोष्ट आहे ते बापा, आपण काय उलटं काय बोलत नाही, जे खरं खरं आहे ते सीधं सीधं आहे बापा आपलं. हां मग तुम्ही तुमच्या मायबापाचे हालचाल दहा दहा विचारता फोन केला की, पण आपले सासू सासरे घरात असून तुम्ही त्यांना विचारत ना, मग सासू सासरे तुम्हाला पुढचा दर्जा कसा देतील मग? कसा देशील? हां जसं तुम्ही पेरसान, हां जर तुम्ही कडुलिंबाचं झाड लावू राहिले तर त्याला लिंबू कडूच येतील ना माय. हां कडुलिंबाचं बी लावू राहिले आणि आंब्याची अपेक्षा करू राहिले, असं कधी होत असते का? लिंबाच्या झाडाला आंबे कोणा पाहिले का? येत असतात का? हां हे कधी लक्षात ठेवा.
आता बाई काय बोलू राहिले तुम्ही, काय बोलू राहिले म्हणजे माय पोरगी गलती आहे सगळी. तुम्हाला असं दाखवायचं आहे का की माय पोरगी मला हालचाल विचारते फोन करून, आईची तब्येत कशी आहे काय आहे? हां तर चुकीचं आहे. म्हणजे बाईना विचारू नये माय बापाले. आता सासू सासरे घरातच राहतात ना, घरातच राहतात. आता पोरीचे मायबाप जसे दूर राहतात, हा, दूर राहतात जसे मायबाप तर विचारत नाही का? आणि सासू सासरे दिसतातच ना, त्यांचं पोरगा आहे त्याला विचारायले. हा, पण आमची पोरगी तर दूर आहे ना, आमची पोरगी विचारत नाही का? हो हो आता बाई बरोबर बोलवले गावकार ना. रुपालीचं काही चुकलेलं नाही आहे बाई ना, काही चुकलेलं नाही आहे. मायबाप दूर आहे तर मायबापाला विचारून नाही का? सासू सासऱ्याला काय विचारेन? आणि त्यांचं पोरगा आहे ना विचारायले, आणि दिसतच तिले काय खरं आहे काय खोटं आहे काय नाटक आहे तर आणि दिसत नाही का तिले? हा, मग म्हणून विचारत नसेल बेचारी. कामं एवढे असतात तिच्या मागं, तिला कोणता टाईम आहे विचारायले? हा, रुपालीला टाईम राहते काय सुनवारीले काय विचारून ते? आता माय पा किती दोघला व्यवहार आहे सासवांचा, किती दोघला व्यवहार करतायत पा. हां जुही किती दोघला व्यवहार आहे बघ. आता माय खरंच हो बाई हैराणी होते बाई ना मला यांच्या गोष्टी ऐकून. हां पाय आता आपण यांना नाही विचारलं, आपल्या मायबापाला विचारलं टम फुकतात हे सासवा. हां म्हणजे म्हणते आम्ही इथं बसून असून आम्हाला विचारत ना आणि इथे दूर तुमच्या मायबापाला विचारता. आजी बरोबर नाही बोलली का? म्हणजे पोरगी मायबापाचा हालचाल फोनवर विचारते, पण सासू सासरे थोडे बिमार असले ते विचारत नाही, आई कसं वाटत आहे, बाबा कसं वाटत आहे. हां म्हणजे त्या मायबापाची गोडी एवढी आहे, पण अरे बाबा ते तर मायबाप आहे पण आतापर्यंत होते, रिश्ता राहीन बी, पण माहेर किती दोन दिवसाचं माहेर, तीन दिवसाचं माहेर, मग तर आपल्या नवऱ्याच्या घरी यायला लागते, इथं जिंदगी काटा लागते, हां तिथं जिंदगी काटा लागते का? एवढ्या वर्ष त्यांना वागवलं, पालन पोषण केलं, हां त्यांची खैर खबर घेणं आवश्यकच आहे. समजा मायबाप आहे, जन्म देणारे आहेत ते, पण बाबा आता कर्मफल तर हेच देणारे आहेत. हां इथंच राहणं आहे जिंदगीभर. एवढा मोठा त्यांना त्यांचा पोरगा आपल्याला दिला आहे, जिंदगीभर आपल्याला वागवणार आहे, यांच्या छायेत आपल्याला राहायचं आहे आणि यांच्यासमोर कसं काय बाई दुर्व्यवहार करणार? बरोबर आहे हो माय. हां रुपालीच्या सासूचं मला पटलं बाई ना, या आपल्या सासवा दोन्ही बी बदमाश आहेत आणि काही बोलू राहिल्या ह्या गौकर आत्याबाई बरोबर नाही बोलू राहिली आणि अंतकाला आत्याही बरोबर नाही बोलू राहिली. आपल्या आपण बी सुनवारे हाव ना, आपण थोडंसं नाही विचारलं टमटम फुकतात आणि दहा के बुचक देतात आपल्याला. आणि पोरीला काऊन नाही ज्ञान दिलेला बाई? खरंच हो माय, हा पोरीचं जेव्हा आलं ना तर ते त्यांना बरोबर वाटते आणि सुनाचं वाटलं की गलतच वाटते. खरंच बापा काय नाही आहे देवाचा काय माहीत बापा. आता आता बापा आपल्याला सारखी गोष्ट येते, आपण बोललो, हां आम्ही बोललो आता, हो पाहुणे बा, हां तुम्हाला जे निर्णय घ्यायचा आहे तो घ्या बापा. या बायांना समजून म्हणजे काय आहे, तुम्ही काय आता उलटा घागरीवर पाणी टाकण्यासारखं आहे बापा. ते त्यांच्याच पोरीचा पक्ष घेऊन राहिले, त्यांच्या पोरीची गलती माणूस नाही राहिले. तुम्हाला काय करायचं आहे ते पहा तुम्ही आता. मी काय म्हणते बाई, मला काही वाद वाढवायचे आहे नाही. हां मला माझ्या सुनीला घरी घेऊन जायचं आहे. रुपाली बॅग भर बाई, पोरीले घे, चाल आपल्या घरी. हां आपल्या घरी चाल ना माय, हं, ते घर तुझे आहे बाई ना, हां त्या घरची सून आहेस तू. हां, आम्ही एकूण एक पोरगा आहे बाई ना, आम्हाला काहून असे करू राहिली? हां माई बापाच्या घरी काय खरं असते का माय? चाल ना आपल्या घरी.
बाई रुपाली, ते एवढं सांगू राहिले, तू सासू एवढी म्हणून राहिली तर नवरा म्हणून राहिला, हा त्या पोरीला जायचं आहे त्या घरी, मग तू काहून एवढी यायला लावून राहिली, काहून नाटकं दाखवू राहिली बाई? रुपाली तुला काय करायचं आहे बाई? हा तू सरकी सरकी सांग ना, त्या पाहुण्याला काय परेशान करू राहिली, त्याच्या मायले काय परेशान करू राहिली? सप्पा सप्पा त्या मुद्दा काय आहे, ती गोष्ट काय आहे ते सांग. हा तुला जे पटते ते सांग त्यांले, त्याने पटलं तर ते काय करायचं आहे ते करतील, ते पाहतील. मग फालतू अशी इथं राहून आमच्या घरात नाही, हां आमच्या घरात राहून इथं असे तमाशे करू नको, चांगलं वाटत नाही हे म्हटलं. हां आमच्या घरात बी भांडणं होती ना अशा ना, तुला काय म्हणायचं आहे काय नाही ते सप्पा सप्पा क्लिअर कर त्यांच्या संग बोल, म्हणजे आम्हाला बोक बोलायला मोकळं होते.
हो ना बाई, तुला जे म्हणायचं आहे ते सांग बापा, आम्ही ऐकतो. काय म्हणायचं आहे रुपाली, तू सांग मला. हा, काय का तुला बोलायचं काय आहे रुपाली? तसं म्हणायचं आहे तसं म्हण. त्या दिवशी झालं त्या गोष्टी ते म्हणून दे. मी हा इथं आता हां, आता सगळ्या गोष्टी होऊन जातात बरं. हां, तुला नेतातच ना माही, टेन्शन नको घेऊ. हे आले ना, चालून आले ना, मी एक बार म्हटलं आले ना त्यांच्या पायानं, तू काळजी करू नका. तुला जे म्हणायचं आहे तेच म्हण. जे आपण प्लॅन केला ना काल तोच कर.
माया एकच डिसिजन आहे, माया एक डिसिजन घेतला म्या, मले सासू सासऱ्याला वागायचं नाही आहे, मला अलग राहायचं आहे. हं? मी कोणाचं काही करत नाही बापा. हा, माझ्या डोक्याला टेन्शन नाही पाहिजे. हा, इतक्या वाजता उठा ना तितक्या वाजता उठा, मी मा मनाची मालकीन आहे. हा, मला असं मोकळं पाहिजे वातावरण. हा, मला ते टिक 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 पांग मागं पाहिजे नाही. हा, मी काही सासू सासऱ्याचं करत नाही. त्यांचे होते नादालग करणं, हातानं करा हातानं खाणं, तुम्ही डबे लावा बापा, मी करत नाही बापा. हा, सासू सासऱ्याचं मी करायला क- हे माझ्या अंगात काही जोर आहे नाही. ले केलं मी, ले करतो तरी नाव निघत नाही माया. मला कोणाचं करायचं आहे नाही बापा. हा, तुमच्या माय बापाला म्हणा तुम्ही अलग राहा, आपण मी तुम्ही माय पोरगी आपण तिघं जण अलग राहू. हा, मोठं घर आहे, वर मी राहतो खाली हे राहतात, यांचं हे पाहिजे आपलं आपण पाहू. मला बाकी काही मतलब नाही आहे. तो घरी मी येतो घरी, नाही तो मी येत नाही. कटावली मी तेच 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 ते भांडणं. हं? हे कर रुपाली, ते कर रुपाली, रुपाली रुपाली करू करू मला तुम्ही त्या घरात पागल करून टाकसान. हा, माया सप्पा सप्पा सांगणं आहे बापा. हा, मला असं पटवत नाही, मी कामं घरचे करत नाही. हा, तुम्ही कामवाली लावायला तयार ना. हा, एखादी भांडेवाली लावा, कपडेवाली लावा, ते नाही, सगळं मावरावर रुपाली करीन, जे करीन ते रुपाली करीन. हा, मी काही ठेका उचलला नाही तुमच्या मायबापाची सेवा करायचा. हा हा, मी करत नाही, बिलकुल नाही. तुमच्या मायबापाला अलग करा. आता बापा काय बोलू राहिली हो माय रुपाली, हिला होश तरी आहे का? रुपाली तुला होश तरी आहे का? काय बोलू राहिली तर? मी बरोबर बोलत आहे, जे बोलत आहे ते बरोबर बोलत आहे. तुम्ही काय म्हणत बोलला का? शांता काकू चप ना एकदम, हाताची घाई तोंडावर बोट ठेवा तुमच्या, बिलकुल बोलला का म्हणत नाही? हं? मदतले बनून आले ना, मदत असाल तुम्ही फिल्लक घातू नका या माझ्या घरात नाही.
बाई अशी नको बोलू हो माय, एकूण एक पोरग आहे बाई ना आम्हाला. आम्ही अलग कसं राहणार हो माय, अलग कसं राहणार तू सांग बरं.
मला काही ते माहिती नाही. हं? तुम्हाला सून पाहिजे असेल तर मी अलग राहीन बापा. हां, मला तुमचं करायचं आहे नाही बापा. हां, तुमच्या पोरीचं तुम्ही आणि तुम सासरे बा, हां, तुम्ही तिघं जण अलग राहा, आम्ही तिघं जण अलग राहतो. हां, ते इकडे संबंध चांगले राहतील तोपर्यंत मला पटत नाही. मी काही येत नाही, पोरीला काही देत नाही, मी इथंच राहीन माझ्या माहेरात नाही. हां, तुम्हाला जायचं तर जा बापा, पण मी तर येत नाही, माहिती तेच अट आहे.
सुन बाई समजून घेव माय, समजून घेव.
हे नौटंकी माझ्यासमोर नका करू. हा, दोघी माहिले की ही नौटंकी तुम्ही घरी दाखवत जा. मी लय हुशार आहो. हा, मला काय तुम्ही असे अप्पू टप्पू समजू नका. हा, तुमच्यासारख्या माया लय पाहिल्या.
ओय रुपाली, हा यो का सापडीत पाडीन तुला मी, हिरवू नको. तुझ्या मायनं मला इथं बोलावलं. हा, मला माहित नाही तुम्ही एवढे हरामखोरा म्हणून. हा, अहो काय समजू राहिली स्वतःला तू, काय समजू राहिली? काय राहू दे तिकडं, हे तिकडं ठेव जाजोड, मला काही जरूरत नाही तुझी, समजली ना, समजली ना? आणि आजच्या बाद हे थांब, भले इथं बजावलं तर बजावलं, आता मी इथं येणार बी नाही आणि पाय ठेवणार बी नाही. आणि तू एक गोष्ट ऐकून घे, हे माझ्या घरी राहायला लागेल ना तुले तर माया माय बापाचं करा लागेल. हा, माझ्या घरात तुला राहायचं आहे तर राहिला प्रश्न माझ्या बहीणचा, तर माझ्या बहीणचं लग्न व्हायला माझ्या बहीणचं करावं लागेल तुले. हा, मी ऐकणार नाही आणि माया माय बापाले मी सोडणारच नाही. हा, बायको कुठची कोण व काहीची काही आली तू आता माझ्या जिंदगीत नाही. माया मायबापानं मला लहानसं मोठं केलं, एवढं पहाडा एवढं केलं, हा काहून कोणी केलं? मा मायबापानं शिकवलं सवरवलं, हा पैसा अदला सब मा मायबापानं लावला. तू कुठून आली वा? तू नंतर आली. जेव्हा माया घर दार पाहिलं, हा माई माझं जे काम पाहिलं, माझ्या घरचं वावर पाहिलं, कोण कमावलं हे? मा मायबापानं कमावलं. हा वावर शिवर जे ते आहे. मग तुला मा त्या मायबापानं दिलं ना, म्या काय कमावलं? मा मायबापाचं आहे सर्व, माया काहीच नाही आहे. म्हणजे माया मायबापाची प्रॉपर्टी पाहून तुला मला दिलं ना, आणि तू त्याच मायबापाला म्हणतो की अलग काढा. एवढा मूर्ख नाही आहे मी. हा त्यासारख्या बायका छप्पन भेटतील, मायबापने भेटतील, समजलं ना? हे शिकू नको मला. राहायचं असेल तर राय, मा मायबापा संग राहायला लागीन, तर तुला काही जरूरत नाही मला. आई चाल, शांत काकू चला, काही बोलू नका. हे सांग अगव एक नंबरची. हा तुमची पोरगी तुम्हाला मुबारक हो, सोन्याची आहे, घरात ठेवा, मला नाही पाहिजे. ठेवा ठेवा ठेवा, तुमच्याजवळ ठेवा इले. आई चाल, बिलकुल इले फोन लावायचा नाही. मला फोन लावला ना तर कानपटी हाणीन मी आता. मला फोन आला तुया, समजलं ना रुपाले? समजून घे.
रुपाले लय पस्तावशील म्हटलं तू. हा एवढी चांगली सासू, मयाळू सासू भेटली तुले, हा, एवढं चांगलं गाव भेटलं, एवढं चांगले शेजारी भेटले, लय पस्तावशील. हा, नवरा लय चांगला आहे तुया, कोणतं काहीच त्याचे दोष नाही आहे. हा लय पस्तावशील तू एक दिवस. हम्म चल माय, हा चलो बाई, हिच्या नको लागू माय, काय खरं नाही हिचं, हे जिंदगीभर पस्तावी. चल गुंपाबाई चल, हं, चल, काही पाहू नको तिच्या इकडं. आजी मी येते ना सांगा, मी येते ना. हाय राणी, बिलकुल जायचं नाही आजी किती सांगा, काही आजी किती नाही येते रे. हे भांडण लावून दिले पुरे त्या आई बाबात काही आजी किती नाही येते. इकडे ये, एक दिन ठेवून तोंडाला त्यावर इकडे ये.
मा येतो बा मी, हां येतो मी, येईन तुला घ्यायला. हां बाई लढू नको, हां मी आजी म्हणते लढू नको.
मी आजी संग जातो आई, मी आजी संग जातो. हो बाडे देव का ठेवून दे, ये इकडं, ये इकडं लवकर. चाल चाल पाहू आपण काय करायचं आहे. तू चाल, नाही नको लागू याच्या. ये ये ना आजी, ये ना बाई. हा राणी पाहिलं माय, माझ्या सासूची टेढी पाहिली का? हा पाय अशा हलकडा आहे माझी सासू. हे माय सासरे, माय सासू काही चांगले नाही आहेत मा. एखादे म्हणते बाबा पोरासाठी अलग राहतो, पण नाही, हा पोराला सगळं बाई करून ठेवलं, पाहिलं कसं नवरा करून ठेवला माय. हा माय बापाचा गुलाम.
करू दे करू दे, किती दिवस करते मी पाहतो ना. हां मला काय माय पोरगी भारी आहे का? मी वागवतो मा घरी पोरगी, हां किती दिवस नेत नाहीत तर, हां मी पाहतो ना. हो माय बरोबर आहे. हां पोरी काय माय बापाला काय भारी नसतात म्हटलं, गाईची शिंग गाईला भारी आहेत का? वा रे वा, हात जोडले हो बाया हो तुम्हाला गाव करणार अंत केला काही खरं नाही बाई तुमचं. तुमच्यासारख्या माया असल्या की झालं पोरीचं कल्याण म्हटलं. हां अशा अर्धवट डोक्याच्या पोरी ह्या रुपालीसारख्या, ह्या रुपूसारख्या अर्ध डोक्याच्या पोरी आणि तुमच्यासारख्या माया असल्या की झालं उभ्या संसाराचा धिंगाणा आहे बाई, उभ्या संसार धिंगाणा आहे माया. कायच बोला बाई तुमच्या भारत नाही. हां मला तर काही बोलायचंही वाटत नाही. हां करा बापा तुमच्या मनानं काय करायचं आहे तो.
गौकर्णा असं बोलायचं नव्हतं तू. हा अरे विचार करायला पाहिजेत ना, पोरगी आहे ना आपली.
राहू द्या भाऊजी राहू द्या. हे लय हेडगाव राहिले ते, हेडगाव द्या ना किती हेडगाव जात, मी काय काम हाव मग? हो काही टेन्शन नको घेऊ, तर बापाची पेन्शन आहे, मी हा काय कमी आहे, कसे येत नाही तर घ्यायला पाहिजे, येतात तसं तुला घ्यायला.
हो मा, तू जशी म्हणशील तशीच करतो मी.